नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये एकोणतीस डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स या संघाने तमिळ तलायवाज संघावर बेचाळीस तीस असा बारा गुणांनी दणदणीत विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून राहुल रावल सहा टॅकल पॉइंट, विनय नऊ रेड पॉइंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला एक विजय मिळवून दिला. तर तमिळ थलावाज संघाकडून मोईन दहा रेड पॉइंट व एक टॅकल पॉइंट, नितेश कुमार पाच टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये विनय हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच नवीन हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सामन्यामध्ये पुणेरी पलटण संघाने गुजरात जायंट संघावर चौतीस तेहतीस असा अवघ्या एका गुणाने विजय मिळवला. पुणेरी पलटण संघाकडून कर्णधार आकाश शिंदे बारा रेड पॉईंट, दादासो पुजारी चार टॅकल पॉईंट, तसेच दादासो पुजारी यांनी शेवटच्या रेडमध्ये गुमान सिंगला टॅकल करत आपल्या संघाला हा विजय मिळवून दिला. तर गुजरात जायंट संघाकडून गुमान सिंग सोळा रेड पॉईंट, हिमांशू चार टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत या सामन्यात रंगत आणली होती, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये आकाश शिंदे हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच दादासो पुजारी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.